हॅलो.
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 हा.
हां, टायगर ग्रुपचे मेंबर.
हा, लागला, बोला.
कुठून बोलताय भाऊ?
लातूर जिल्ह्यामधून बोलतो.
लातूर जिल्ह्यामधून?
हा.
हो, मी सुरतहून बोलते भाऊ. एक माझं पर्सनल मॅटर होतं.
कुठून बोलता आपण?
सुरतहून.
अच्छा, नाव काय आपलं ताई?
मंगल खांडेकर.
बरं, काय होतं मॅटर?
तो जे आहे तो लातूर उदगीर आहे ना, लातूरपासून उदगीर.
हा, अच्छा.
हां, तिथं गंगापूर गावचाच आहे मनोज बिराजदार. हॅलो.
हा, बोला बोला, ऐकत.
तर काय हेल्प करू शकता तुम्ही?
हा.
काय मदत करू शकता म्हणलं?
बोला.
मनोजच्या विरोधात.
काय मॅटर काय तुम्ही सांगितलंच नाही.
मॅटर हे आहे की तो माझ्यासोबत दीड वर्ष राहिला आणि मग इथून सुरतहून दुसऱ्या मुलीसोबत पळून गेला इथून.
अच्छा.
हां, तो आहे आपला लातूरपाशी उदगीर गाव आहे ना, तिथलं गंगापूर गावचा आहे तो.
अच्छा अच्छा.
हां, तर मी लातूर, उदगीर खूप ठिकाणी फिरलो होतो. मी पोलिसांची मदत बी घेतली होती, त्यांना काही सपोर्ट नाही केला मला.
अच्छा, तो उदगीरचा होता काय?
हा, उदगीरपाशी गंगापूर गाव आहे ना.
हा, अच्छा, हाय.
तिथला आहे तो मनोज बिराजदार करून.
बर बर. सुरत त्यांची तुमची कशी ओळख पडली?
हां. तो हिंगोलीला राहत होता त्याच्या पप्पाला घेऊन.
बर बर.
हां, तर आम्ही एक दिवस इन्स्टावर बोललो, मग त्याच्यानंतर आम्ही कॉलवर बोललो. तर ते माझ्याशी लग्न करायला तयार होतं, काही नाही. तो म्हणे मी सुरतला यायलो, मला जॉब बघ. मग मी इथं जॉब बघितली, तो आला, घर घेतलं भाड्यानं, आम्ही सो सोबत राहत होतो.
हां.
लग्न करून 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 लेकरू राहिलं. मग मला माहीतच नाही या मु या मुलीसाठी मी मारायला म्हणत नाही करून लेकराला.
अच्छा.
हां, तर मी आता सहावा महिना लागून गेला, तर डॉक्टरनं सगळ्यांना नाही म्हणून दिलं की सहावा महिन्यात मिसकॅरेज होत नाही. ठीक आहे. मला म्हणते माझ्यावर कर्ज आहे, माझं बघत नाही, माझं जीवाचं बघ, असं तसं, मी मरून जाईन, अशी मला धमकी देत होता.
हां.
ठीक आहे, लेकरू राहिल्याच्या नंतर तर मग मी म्हणलं जाऊ दे, आता ही मला मी तुला प्रे प्रेम करतो, तुला नाही सोडून जाऊ शकत, तुला विश्वास नाही आहे का, असं तसं म्हणून मी म्हणलं ठीक आहे, जीव मारूस तर आपण कोणाला दोन सर्वत मन आता लेकरासाठी लय तरसतात लोक. ठीक आहे, तर मी ते बी राजी झालतो त्याला. आणि तसंच ते लेकरू मी दुसऱ्याला दिलं की हा त्या दुसऱ्या मुलीसोबत पळून गेला सुरतहून, उडीशावाली.
बर.
तर लातूरमध्ये बी त्याचे दोस्तार आहेत, त्यांना त्यांची हेल्प केली, त्यांना सर्व काही माहीत असून त्याचं माझं तरी बी त्या लोकांना त्यांची मदत केली.
बर.
तर आपण याच्यामध्ये काय करू शकतो? आज तीन महिने झाला त्याला फरार होऊन.
बर.
हं?
तुम्ही किती दिवस होता रिलेशनशिपमध्ये?
दीड वर्षाच्या वरी होतं. एक वर्ष आम्ही सोबत राहिलो सुरतमध्ये.
अच्छा, बरं.
हां, आणि बाकी दिवस फोनवर बोललो होतो आम्ही सात सात एक महिने.
बर बर.
हां.
बाळ घेऊन गेला का तोच?
दुसऱ्याला देऊन दिला त्यानं. मला दुसऱ्याला द्यायला लावलं की माझ्या जीवाचं बघ, मला मेलेलं बघतोस का, असं तसं धमक्या देत होता.
पण ताई तुम्हाला कळायला पाहिजे ना हो आपलं लग्न.
मला काही कळलं नाही की त्यांना असं बघा सुरतमध्ये आहे ना, कुठं बी कोर्ट मॅरेज गेली केलं. आता मला महाराष्ट्राचा नियम नाही माहीत आहे. सुरतचा नियम आहे सहा महिना टाईम देते कोर्टला कोर्ट मॅरेज करायसाठी.
हां हां.
हां, आता तिथं त्यानं कसं काय त्या पुण्यामध्ये त्या आळंदीमध्ये ल कोर्ट मॅरेज केली, त्या कोर्ट मॅरेज झालं की काय झालं ते मला माहीत नाही.
अच्छा.
ठीक आहे. तर ते आमचं कसं झालं मग अशानं मग हे झालं, मग ते लेकराच्या बारेमध्ये मग हे ते करून पुरं तेशमॅच झालं. तर मला काय वाटलं नाही हे असं नाही करणार, मला नाही सोडणार असं तसं, कारण की त्यांच्या घरच्याला बी सगळ्यांना माहीत पडलं होतं याचं आणि माझं. ठीक आहे.
बर.
त्याच्यानं मी द्यायला तयार झालो की हे नाही झालं करून सोडून. मला काय माहीत. आता ज्या दिवशी तो पळाला त्या दिवशी मी फोनमध्ये त्या मुलीचा नंबर निघाला. मी त्या फोन केला, तिची लहान्या बहिणीनं उचललं आणि दीदी मेडिकल गई. मग ते टाईम आणि हे मॅच केलं तर मग तिच्या घरी गेलो, तिच्या मोबाईलमध्ये बघितलं तर आणि ह्या दोघात बोलत होते करून.
बर.
मग हे दोघंच पळून गेले.
बर, नंबर आहे का त्याचा?
ते सरे नंबर ते स्विच ऑफ ठेवायला आहे भाऊ. त्याचं पुण्यामध्ये त्याच्या लातूरमध्ये त्याची मावशी आहे आणि त्याचा एक चुलत भाऊ आहे, तो बी उचलतो. तुला म्हणतो जे काय करायचं ते कर म्हणते, आम्हाला काही घेणं देणं नाही म्हणते. मतलब या लोकांचं साथ असेल तेव्हाच ते लोक तसे बोलते. आणि त्याची एक बहीण आहे, माझ्यापाशी तिचा नंबर आहे, तो सर्विस सांगते. जेव्हापासून तो इथून पळाला तेव्हापासून तिचा फोन बी सर्विस सांगते.
पण नाही ताई, तुम्ही पुरं त्याची डिटेल काढायचं रिलेशनशिपमध्ये होतं त्यावेळेस.
पूर्ण मला माहीत आहे ते त्याचं गाव बी माहीत आहे. मी त्याच्या गावाकडे बी जाऊन आले, आजी आजोबाकडे.
हां.
त्याच्या ते उद उदगीरमध्ये ते गंगापूर गावामध्ये बी जाऊन आले. म्हणे ताई तो इथं आलाच नाही, आम्ही कसं काय हेल्प करावं म्हणे तुझी.
बर.
आणि त्याचा नंबर बी स्विच ऑफ आहे म्हणे, कसं काय तुझी मदत करावं म्हणे. त्याच्या आजी आजोबाकडे बी नाही गेला आहे तो त्या पोरीला घेऊन. तर तो आहे लातूरमध्ये.
बर.
लातूरमध्ये एक बंडी करून त्यात मतलब ते गाडी सर चालवतात ना, आता टॅक्सी वगैरे चालवतात ना, त्याच्यामध्ये त्याचा एक मित्र ड्रायव्हिंग करते.
हां हां.
त्यांची स्वतःच्या गाड्या आहे वाटते, काय आहे ते माहीत नाही मला. त्यांचे नंबर होते माझ्या फोनमध्ये, त्यांना टोटल माझ्या फोनमध्ये डिलीट करून पळाला तो.
बर, पोलिसांनी काय मदत केली नाही का कंप्लीट?
तो म पोलिसांना काही मदत नाही केली. माझ्या सुरतमध्ये मी माझी कंप्लेन आहे.
हां.
कसं काय ते लेकरू गुन्हा आहे, लेकरूचा गुन्हा केलाय ना, त्याच्यामुळे माझं केस पुढं होत नाही आहे. कारण की दस्तावेज त्या मुल ज्या लोकांना दिलं ना ते माझ्याच नावाचा दस्तावेज झालाय.
हां हां.
मला मी शिकलेली नाही आहे, मी मी शिकलेली नाही, मला माहीत नव्हतं की दस्तावेज काय राहते आणि काय नाही. त्यांना बोललं बस कोर्टमध्ये साईन करायला जायचं आपल्याला. हा ठीक आहे म्हणलं, ठीक आहे. साईन केली. साईन आज साईन झाली कोर्टमध्ये की लगेच दुसऱ्या दिवशी त्या पो पोरीसोबत पळून गेला. मी कामाला आले आणि तो निघून गेला. मी घरी बी नव्हते.
बर बर बर. त्याच्या वडिलाचा वगैरे ताईचा नंबर आहे मग तो.
माझ्यापाशी त्याच्या मावशीचा, पुन्हा लातूरमध्ये राहते, त्याच्या मावशीचा, चुलत भावाचा, त्याच्या आजी आजोबांचा जे नंबर चालू आहेत ना दोन तीन ते, आणि त्याचे जे मित्र आहेत ना, त्यां जे ज्याच्या नावानं ते सिम कार्ड यूज करायला ना ते आहे, पण ते सध्या स्विच ऑफ झालेत.
हां.
माझ्यापाशी त्याचे चार नंबर आहेत, त्या चारही नंबर स्विच ऑफ आहेत.
बर बर बर. त्याच्या वडिलाचा नंबर नाही आहे का तुमच्याकडे?
त्याचे वडील आई वडील त्याला आहेच नाही, त्याचे आई वडील ऑफ आहेत.
ऑफ आहेत का? अच्छा अच्छा अच्छा.
हां, त्याचा आधार कार्ड आहे, मी आधार कार्डचे फोटो आहे, पॅन कार्डचा फोटो आहे माझ्याकडे.
असं या असं मला त्याच्या चालू नंबर मावशीचा वगैरे पाठवा, मी बघतो कुठं आहे काय आहे.
ते चालू नंबर नाही ना माझ्याकडे.
मग ताई आता कशी मदत करणार हो तुमची? आता नंबर नाही चालू म्हणजे.
हां.
आता नंबर तिकडे नाहीत म्हणजे आता तुमची मदत कशी करणार म्हणलो मी.
न बघा तिथं मतलब काय तुमचं इतकं मोठं टायगर ग्रुप आहे, काय काय ॲक्शन घेऊ शकता त्याच्या खिलाफ म्हणून.
हो, पण घेऊ काय तर करू तुम्ही पण आता त्याच्या वडिलाचा किंवा मावशीचा कोणाचा नंबर असला तर आपण त्याचा पत्ता काढू शकतो ना ताई.
मतलब त्याच्या मावशीचा नंबर आहे ना, पण ते आपल्याला प्रॉपर चांगले बोलत नाही आहेत. मला नाही बोलणार, तुम्हाला बोलत असतील तर तुम्ही बोला. त्याचा चुलत भाऊ आहे, त्याच्या मावशीचा मुलगा.
हो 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 द्या नंबर, मी बोलतो. फक्त मी त्याचा तपास करतो.
हां, आणि त्याचे फोटो आहेत माझ्याकडे, मी तुम्हाला फोटो बी देते.
चालतंय चालतंय, मला नंबर पण पाठवा आणि तुमचं नाव.
ठीक आहे.